नमस्कार मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर मित्रांनो चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलायकॉनवर क्लिक करायला विसरू नका मित्रांनो आज चौदा मे दोन हजार चोवीस रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक काय होती त्याचबरोबर कमीत कमी रेट आणि जास्तीत जास्त उन्हाळी कांद्याला काय बाजारभाव मिळाला याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत तर मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव मार्केटमध्ये आज चौदा पाच दोन हजार चोवीस रोजी सकाळच्या सत्रातील निलावामध्ये एकूण वाहनांची जी संख्या होती ती पन्नास वाहनांची आवक होती त्याचबरोबर मित्रांनो उन्हाळी कांद्याला कमीत कमी रेट हा पंधराशे रुपयापासून जास्तीत जास्त तेवीसशे रुपये आणि सर्वसाधारण सतराशे रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला बाजारभाव कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव मार्केटमध्ये आज बघायला मिळालेला आहे मित्रांनो इतर दिवसांच्या तुलनेत जर आजचा बाजारभाव आपण बघितला तर आजचा बाजारभाव हा स्थिर आपल्याला बघायला मिळालेला आहे मित्रांनो अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलायकॉनवर क्लिक करायला विसरू नका